को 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 करते संध्याकाळी, आणि एकडू बाजूचं काहीच काम करणार, दिवसभर आयतं खाते, तरी या बायको संग एवढं याचं कसं काय जमते मला. बायकोच्या रागा राग फाशी घ्यायला निघाले. जाता जाता एक बार या बाजूच्याला विचारूनच बघावं म्हणला, याच्या घरी एवढे सुखी का आहात? त्यानं साखळी वाजली, मध्ये नवरा बायको खुदखुद खुदखुद हसू लागली. अय कवाड काढा म्हणलं. त्यानं कवाड काढलं त्या माणसानं कवर शेजारच्यानं. काय म्हणला, मी एवढं दिवस रात्र काम करतो तरी माझी बायको को को करते म्हणला, तू काहीच कवडीचं काम करणार तरी तुम्ही नवरा बायको एवढे खुश कस काय राहता? काय सांगावं म्हणला, तुझी बायको तर कोकोच करते. मी हो म्हणला महाराष्ट्रातला, माझी बायको म्हणला आंध्रातली. तिनं बोललेलं मला कळला आणि मी बोललेलं तिला कळला म्हणला. मग काय नाही म्हणला, कळला गेलं की हातात आलेलं फेकून मारते म्हणला. लागलं तर तिनं हसते, हुकलं तर मी हसतो म्हणला. हातातलं चरट टाकून दिलं, फाशी घ्याय निघालेलं. माझी बायको तर कोकोच करते म्हणला, असलं मारला बाबा म्हणला. दुसऱ्याच्या मागे लागू नका महाराज. हे जग तुम्हाला सांगतो, जगाकडे बघू काय चाल जगाची घाई आपल्या मनाची. जगाकडे बघून आपल्याला परमार्थ होत नाही. हा संसार फुकाचा अंकुर होय. याला काम क्रोध मद मत्सर हे चोर पाणी घालतात, याला कधी गोड फळे येतात. म्हणून महाराज म्हणतात, अरे एवढं बघून करशील तळमळ, नाही झाला अजून शहाणा, नाही झाला अजून. अरे करशील खोटा दिमाग सारा, कळला कळला रे बहाना, कळला तुझा रे बहाना. आम्ही किती जरी कमाई करून ठेवल्या तरी आमची कोणतीच पिढी म्हणणारी नव की आमच्या बाबाला बरं कमवून ठेवलंय म्हणून. म्हणलंय का? संसारामध्ये आपल्याला प्रायचित म्हणून आपल्या हातावर काहीच भेटत नाही महाराज. विचार करा, लहानपणी मायबाप म्हणतात लेकराला काय कळाले, कळत झाले गड्या म्हणून लग्न लावून दिलं. बायको म्हणते ई माय तुम्हाला काही कळत ना.
आता ऐका की एवढा शाणा झाला आता मठाच्या वट्यावर बसून लोकांचे भांडणं मिटवायला आहे गावातले. पण त्याच पोरग म्हणते एका दिवशी, आमच्या बाबाला काही कळणार हो, आमच्या बाबाला काय कळालंय, कळाव कवा म्हणालो. हे संसार होय. हे लोक आपल्याला फक्त आपली विचारपूस करतात, याच्यामध्ये तथ्य काहीच नाही. विचार करून बघा, बस स्टँडवर कारागीर सारखा माणूस गेला आणि बस स्टँडवर जाऊन ते खिडकी राहते, ते इन्स्पेक्टर राहते बघा त्या बस स्टँडमध्ये, तर तिथं जाते जाळी होती लावून, त्या खिडकीमधून मुडकं घातला. काचर साहेब राम राम म्हणलं, कंट्रोलर हा राम राम म्हणले, आणि ते मधलं साहेब राम राम म्हणलं. कारागीर म्हणला तुम्हाला काय लेकर बाळा, तर ते म्हणला एक पोरग एक पोरगी आहे, शिकायला असतील. हो शिकायला आता म्हणला, काय जमीन जुगला, आता तुला काय करायचे मला याच्यावर, तुला बस कुठली पाहिजे सांग म्हणलं त्यानं. ऐ मला काय करायचं नाही म्हणला, उगं बाहेर लिहिलंय मला येते चौकशी करा म्हणून. चौकशी कक्ष चौकशी कक्ष म्हणून बाहेर लिहिलंय म्हणला, उगं चौकशी चालू आहे म्हणला. विचार करा, टाइमपास म्हणून परमार्थ होय काय महाराज? हा एवढ्या पुरता मर्यादित काळ हा नाही. काळ आमच्या पाठीमागे उभा आहे टोमणं घेऊन, कधी आमच्या कमरत घालील काही पत्ता लागत लागणार नाही. आम्हाला कळायला पाहिजे. रोडला रोडला घर आहे म्हणून एक बाई कडावर लेकरू घ्यावा आणि रोडला यावं, रोडला घर होतं म्हणून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला हात करावा. ते बाई वाहनायला एका बसवाल्यानं थांबलं, कुठं जायचे बाई म्हणला, बसू तरी दे बापा म्हणली. बसली. नक्कल पुढे गेल्यावर तिकीट घ्या कुठलं पाहिजे म्हणले, म्हणला ते कंडक्टर, हे कुठलंही नाही म्हणली ते बाई, लेकरू रडालय म्हणून उगं बसून बघलो म्हणले. आणि लेकरू समजला गेलं, उगं बसून बघावं म्हणून आलो म्हणली गाडीत. समजाय पुरतं होय काय महाराज? विचार करा. आणि एकदा केलेली गोष्ट कुछ करणी ऐसी कर म्हणा. कबीरदास महाराज म्हणतात गुरुजी, जब मैं पैदा हुआ, जब मैं पैदा हुआ जग हंसने लगा और मैं रोने लगा. कहे कबीरा सुन भाई साधु कि कुछ करनी ऐसी कर कि जग रोए और तू हसत चल म्हणा. जग रडाव असं काहीतरी काम केलं पाहिजे महाराज. आणि असलं काम करायचं असेल तर धर्म याच न्यायाने आम्हाला कर्म करावं लागतात. धर्माला सोडून जर कर्म करतो म्हणलं तर आता नाव कमवायला काय लागलंय? दोन तीन खून केले तरी नाव पेपरात येते, त्याला कर्मच म्हणावं काय? कर्म कर्माच्या काहीतरी हिशोब कुठं धर्माच्या खात्यामध्ये जमा व्हावा. विचार करा, काहीतरी असं एकच काम. ते डॉक्टर बाबासाहेबांना म्हणलंय वाटते, कोण हजार दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगावं. काय वाक्य असतील. पण आमच्या इथलं कधी नाही ते चिरट उडाय शिकलं म्हणा, उर चिरट चिरटाचं ते लेकरू आहे की नाही, उडाय शिकलं म्हणा. उडाय शिकल्यानं बाबा मी उडतो, उडू काय म्हणला चिरटाचं लेकरू, उड उड म्हणलं. ते चिरटाचं लेकरू उडलं म्हणा. उडल्यानं फिरून आलं, फिरून आल्यावर कसं वाटलं म्हणला, बाप लई मजा म्हणला, चिरटाचं पोरग लई मजा वाटली म्हणला. जिथं गेलं तिथं मला बघून टाळ्याच वाजू लागले म्हणला लोक. आता याला बघून टाळ्या वाजले असतील काय, त्याला माराय बघू लागले हो गुरुजी. याला याला येऊन बापाला सांगायला मला बघून टाळ्याच वाजू आलेत म्हणला. एवढ्या पुरता काहीतरी असं काम आपण केलं पाहिजे महाराज की एकदा केलेलं काम शेवटी ते धर्म म्हणून शिल्लक राहिलं पाहिजे. म्हणून महाराज म्हणतात, करशील खोटा दिमाग सारा, कळला तुझा रे बहाना, कळला तुझा रे बहाना, जर एवढं कळालं तुला काय, एका अक्षरी असला पाला, शोधा इथं ज्ञानदृष्टीनं, शोधा इथं ज्ञानदृष्टी. ज्ञान नसेल तर माणूस आंधळा आहे. आणि आंधळेपणामध्ये आपण ऐकलं प्रत्येक जण चापळ आले गुरुजी, सगळे चापळ आले. तर अजून परिपूर्ण तू देवा कसा आहेस हे कळायचं असेल, ज्याच्या हाताला पिंड लागली ते म्हणाले महादेव होय, ज्याच्या हाताला विठ्ठलाची मूर्ती लागली ते म्हणाले विठ्ठलच देव होय.
चार आंधळेला म्हणलं म्हणा हत्ती कसा आहे ते बघून ये. हत्ती पहिलं आंधळ गेलं, त्याच्या हाताला पाय लागले चापळल्यानं. त्याला विचारलं हत्ती कसा आहे, ते म्हणलं हत्ती या खांबासारखा आहे म्हणलं, दांडीसारखा आहे म्हणलं. दुसऱ्याला विचारलं पाटील हत्ती बघून ये, त्याला पोट चापळलं हातानं आणि आला परतून हत्ती कसा आहे विचारलं, काय नाही म्हणला कनिंगी सारखा आहे म्हणला मोठा. तिसऱ्याला विचारलं हत्ती बघून ये, तिसरं आलं चापळत चापळत, तर त्याच्या हाताला कानं लागले. त्याने त्याला विचारलं हत्ती कसा आहे, हत्ती सुपासारखा आहे म्हणला. विचार करा, हे गोष्टी ज्ञानाविन सद्गुरु कृपा जयास नाही तयासी ज्ञान बोध न कळे काही, जैसा आंधळा सूर्यास पायी तरी तयासी सारे शून्य. आंधळ्याच्या हातामध्ये जर हिरा दिला तर त्याची काय पारख त्याला महाराज, हा त्याची काय पारख आहे का त्याला? तर मग माऊली ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायात सांगितलं, यासाठी काय जाणतेने गुरु भजीजे. जाणता माणूस, जाणतेपणामध्ये केलेली भक्ती, जाणतेपणामध्ये केलेला व्यवहार तो कधीच अपघाती ठरत नाही, तो कधी कुचकामी ठरत नाही. यासाठी डोळ्यातील डोळा उघडीला जेणे आनंदाचे लेले लेवविले. मी सांगून गेलो, काही गोष्टी बाजू बाजूच्याकडे बघून शिकावं लागतात, काही गोष्टी बाजूचा गेला म्हणून आपण जावं लागते, आणि जगाकडे बघून काही गोष्टी आपल्याला करायला जमत नाहीत. होय गुरुजी, सगळं सोंग होऊन गेले, चापळा चापळी उगा लोक करायला म्हणून आपण हे करणं. पंढरपूरला चंद्रभागेला आंघोळ करायला माणूस, पण त्याच्या आधी कपडे काढले, आपलं सामान कुठं ठेवा गड्या म्हणून गर्दी होती, कुठं ठेवा म्हणून वाळू उकरला थोडी कडला आणि पुरून ठेवलाय कपडे. आणि त्या कपड्यावर खून म्हणून एक महादेवाची पिंड केलाय. आपले कपडे इथं आता ओळखू यावं म्हणून वरी एक महादेवाची पिंड केलंय. गमत काय झाली, पिंड करतानाच उगा दोन चार माणसाने बघलं याला पिंड करून ठेवून मग आंघोळीला गेलेलं. त्या दोघा चौघानं काय केलं, अरे ते पिंड करून ठेवतात र म्हणून मग आंघोळीला जातात म्हणून ते नाही दोन चार पिंडा बाजूला केल्या. तेच बघून दुसऱ्या चौघाने येऊन पिंडी केल्यात बाजूला. हे पिंडीच पिंडी मग तिथं त्या चंद्रभागेच्या कडेला वाळूमध्ये. आता ते आले कपडे लपून ठेवलेलं.
आता जे हुडकाले महाराज कुठं गवसल, त्यालाच माहित नाही की मी कोणती पिंड करतो म्हणून. हे असाच झालाय जगाचा कारभार. गुरुजी कोणाला ठेस लागेल असा असा याचा अर्थ आपला नाही, पाठीमागाला भावावर समजून घ्या. शेताकडे जाताना ते तुमच्याकडे लक्ष्मी पूजतात की कापूस शेचायच्या आधी लक्ष्मीच म्हणतात की हातामध्ये वाटीमध्ये शेंदूर घेऊन जातात. शेंदूर घेऊन गेलं एकानं गुरुजी, वाटनं काय गमत झाली, रोडच्या वाटेला लागून शेत होतं, ते लक्ष्मी पूजा म्हणून मेन वाटेलाच धोंडा ठेवलंय, त्याला शेंदूर लावलंय आणि ते बाजू आपला हात बाजूच्या धोंड्याला पुसलंय. दुसरं गेलं वाटी घेऊन शेंद्राची, त्याच्या शेताकडे जाऊ लागलं. माहीची तर देव आहे गड्या म्हणला. त्या पहिल्यानं ज्याला हात पुसलंय त्यालाही शेंदूर लावलंय, त्यानं देव केलाय त्यालाही शेंदूर लावलंय, तिसऱ्याला हात पुसलंय. तिसरं आलंय त्या तिन्हीलाही शेंदूर लावलंय, चौथ्या धोंड्याला हात पुसलंय. एका कवी करत्यांना म्हणलंय बघा आमच्या, देवाऱ्यावधी देव जमा केले जागा येईला पूर्णा, गाडग्यामध्ये भरून ठेवलंय सोमवाराशिवाय काढना म्हणून. अशी आमची कथा झाली महाराज. या जगाच्या रीतीने जर आम्ही वागलो, पण शास्त्र काय सांगते, साधू संत काय सांगतात, आणि साधू संतांनी सांगितलेला देव आणि तो मार्ग कधी खोटा ठरत नाही. या अनुभवाला आम्ही आलं पाहिजे म्हणून कवी करता म्हणालाय. अरे एका अक्षरी असला पाला शोधा इथं ज्ञान दृष्टीनं, शोधा इथं ज्ञान. अरे काल धरून तुला सांगलो, दुसऱ्या अक्षराची खूण, दुसऱ्या अक्षराची. कोणते होता अक्षर? सगळे ब्रह्मांड व्यापले त्या दोन अक्षरांना. एक अक्षर गुप्त असे तेची परब्रह्म भासे, असे भासे कदान नासे महाशून्य वेगळावन. तय होता धुमधुमकार आतर्क्य मूर्ती अगोचर गुरु नाम, दोन अक्षर भरले होते धुमधुमीत. हे दोन अक्षर, एक अक्षर जे जगाला दिसाले त्याच्यावर सगळ्यांनी वक्तव्य केलं, पण जे गुप्त आहे ते मात्र कान धरूनच सांगतात म्हणा. म्हणून कवी करता म्हणालाय, कान धरून तुला सांगलो, अरे दुसऱ्या अक्षराची खूण, दुसऱ्या.
अक्षराची बाबुराव लक्ष्मण पाटील कुंबळे इथलेच हुंडेकर यांच्याकडून एकवीस रुपयाचं सप्रेम भेट. धन्यवाद. अरे नामजपाचे किती हिताचे, येईल तुला आज कळून, येईल तुला आज. अरे नामजपाचे किती हिताचे, येईल तुला आज कळून, येईल तुला. अरे ज्ञान झरा तो बाळ गुरुचा, मागे पाहतो तुला वळून, मागे पाहतो तुला. जर एवढं कळालं.